आता विघ्नहरची ऊस तोडणी चालू आहे. अ, तुम्ही ऊसाच्या प्लॉटवर आलेला आहात, निवडणूक पुढ्यात आहे, रुटीन प्रमाणे नेहमीच चालू असतं का काय?
नाही नाही नक्की. म्हणजे आम्ही अ, त्याचा कधी अ, हे मार्केटिंग करत नाही, पण सातत्याने आमचे शेती अधिकारी, आमची सगळी टीम, आमचे अ, शेती अ, विभागात काम करणारे आमचे सगळे सहकारी आणि त्यातल्या त्यात एक चांगले शेतकरी, चांगला ऊस पिकवणारे, त्यांना ज्या पाठीवर कुठंतरी थाप द्यायची, त्यांना कुठंतरी पाठबळ द्यायचं आणि त्यांचं अनुकरण अनेक अ, तरुण शेतकऱ्यांनी करावं, चांगलं उत्पन्न काढावं, चांगलं टनेज काढावं, हा उद्देश असतो. आणि कामकाज व्यवस्थित चाललंय का नाही, शेतकऱ्यांच्या अडचणी समजून घेणं, तोड व्यवस्थित लेबर लोक करतायत की नाही, या या अनुषंगाने दरवर्षी ज्या वेळेला कारखान्याचा सीझन चालू असतो त्यावेळेला एक अं, पंधरा दिवसातून, महिन्याभरातून जसा वेळ मिळेल तसं चांगल्या चांगल्या शेतकऱ्यांच्या शेतावरती फेरफटका मारणं हे आमचं कामच असतं आणि ते करत असतो. आणि त्यामुळं खरं तर शेतकऱ्यांमध्ये एक चांगल्या प्रकारची ऊर्जा मिळत असते. अजून त्यांना काम करायला काय पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, टनेज कशा पद्धतीने काढलं पाहिजे, या पद्धतीने अं, फेरफटका चालू असतो. योगायोगाने आपली भेट झाली, आपणही आमच्या सोबत आलात, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या, आमच्याही व्यथा भविष्य काळात आपण जाणून घ्याव्या अशी विनंती करतो.
तर ही सभासद शेटबाबांच्या काळापासून आहे, ते तुमच्या कामाचं तोंड भरून कौतुक करतायत, काय स्फूर्ती मिळते?
आणि नक्कीच अं, आनंद वाटतो का अं, म्हणजे मी तर त्यांना जवळून ओळखतो का स्वर्गीय शेठबाबा असतील, अण्णांचे अतिशय जवळचे सहकारी होते, त्यांचं कुटुंब सातत्याने शेरकर परिवाराबरोबर राहिले आणि आज अं, त्यांच्या शेतातच मी आलोय. त्यांनी कौतुक तर केलं, कौतुक केल्यामुळं असं वाटलं का आपल्याला आता अजून काही ना काहीतरी काम करायला पाहिजे, नवीन अं, स्फूर्ती आणि ऊर्जा या निमित्ताने या ठिकाणी मिळाली.
कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आज तुमच्या प्लॉटमध्ये आले, ऊसाच्या तोडणीची पाहणी करतायत, काय सूचना, काय वाटतं, कारखान्याचा कारभार कसा आहे?
हो. हो. नाही नाही पहिल्यांदा सूचना त्यांना करण्या इतपत तर आमचं एवढं मोठं शेत पण नाही, पण अभिनंदन म्हणजे त्यांचं अभिनंदन अशा हिशोबाने आम्ही करतो का म्हणजे असं अं, एवढा त्यांनी एवढं समाधान व्यक्त केलं का एवढा चांगला ऊस मी मला पिकू शकलो आलं लक्षामध्ये, मला वाटत पण नव्हतं. पण त्यात त्या त्यांच्या म्हणजे स्टाफने सुद्धा मला एक दोन वेळा सहकार्य केलेले, काय नाही बुवा तुम्ही शेत असं असं करा, असं असं ढोस द्या, त्याप्रमाणे त्यांच्या याच्या खाली आपण ते करून म्हणजे इतक्यापर्यंत साहेब आम्ही पोहोचलो. म्हणजे खरं सांगायला काही हरकत नाही आणि कौतुक करायला काय त्यांचं हो केलं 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 नाही मागितलं त्यांनी, विचारल्यावरती नक्कीच केलं त्यांनी.
मार्गदर्शन केलं आमच्या लोकांनी ना.
ते काय म्हणजे अगदी म्हटले बा तुम्ही अण्णा असं असं करा, म्हणजे ते आपल्याला जवळून असं अण्णा म्हणून ते संबोधतात आणि ते चांगलं आहे, त्यांचं कामही चांगलं आहे, त्याबद्दल काय अं, म्हणजे शंका घ्यायचं काही कारण नाही.
शेठबाबांनी उभा केलेला कारखाना स्वर्गीय सोपान शेठ शेरकर यांनी पण चांगला चालवला.
हम्म. हम्म.
नंतर आता सत्यशील दादा सुद्धा गेली दहा वर्ष कारखाना चांगला चालवत आहेत.
हो.
आता निवडणूक पुढ्यात आहे, बदल करायला हवा की पुन्हा शेरकरच पाहिजे?
बरोबर. नाही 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 एवढं चांगलं काम चाललंय त्यांचं, त्यामुळे त्यांना म्हणजे आ- व्यक्तिगत आम्ही तरी सांगतो, आता माझे बंधू आहेत, मी ते सभासद आहे, मी पण आहे, आमच्या घरातले तीन चार सभासद आहे, आम्हाला तरी
शेरकर साहेबांनी पाहिजे. हा,
ते समोर आहे म्हणून
वाटत बिलकुल नाही.
नाही नाही, समोरचं नाही, आमची पाठीमागे पण
रस्त्यावर आमचा रामराम होत आहे असं काही नाही ना. सम आम्ही बा- ए, साहेब तुम्हाला मी सांगतो, मी एक असं स्पष्ट व्यक्ती आहे, जे आहे ना ते बोलून दाखवणार ना, त्यात काय म्हणजे काय अ- असं काही नाही ना, गैर काय त्याच्यामध्ये मला सांगा ना तुम्ही. बरोबर ना साहेब, काही चुकीचं आहे
बरोबर आहे.
जी फॅक्ट आहे ती फॅक्ट आहे, वस्तूच आहे.
कधीच नाही, जे फॅक्ट वास्तव आहे त्याला काय.
आता शिवाजीराव नलावडे किंवा बाकीचे मंडळी प्रयत्नशील आहेत, तिथं कारखान्यामध्ये बदल झाला पाहिजे.
हे बघा, प्रत्येक ज्याला त्यांना ते वाटतंय त्यांना आपण काय काय म्हणजे कुठल्या हिशोबाने त्यांना आपण बोलू शकतो. त्यांनी ते मागच्या सुद्धा प्रयत्न केले होते आणि का करू नये त्यांनी,
नाही, पण ते बँकेचं काम चांगलं बघतात ना, त्यांना बँकेत बघू द्या आता. शिवाजीराव नावाने बँकेत चांगलं बघतात.
आलं का लक्षामध्ये? त्यांनी म्हणजे हरकत नाही. एवढं दादांनी आता एवढं मोठं म्हणजे या दा- बाबांपासून अण्णांनी नंतर पहिला कारभार केला, त्याच्यानंतर आता शेत पण व्यवस्थित चाललंय, करतायत व्यवस्थित, करू देत नाही त्यांना, काय हरकत आहे. त्यांच्या बाबतीत जर कुठे तुम्हाला काय वाटत असेल तर मग तुम्ही नक्की बदलाच्या मागे किंवा त्यांच्याबद्दल आपण जा आणि बोलणारे असतात ना अं, साहेब असं काय करता, ते बोलत आहेत ना, बोलण्याबद्दल काय त्यांचं काय मग नाही, काय नाही, हा हे चाललंय व्यवस्थित चाललंय आणि त्यांनी ते इथून पुढे सुद्धा त्यांनी तो कारभार व्यवस्थित बघावा आणि असंच
काय सूचना, काय मार्गदर्शन?
म- मार्गदर्शन म्हणजे एकच की साहेब जसे आज शेतात आले असंच त्यांचं कायम सर्व शेतकऱ्यांकडे लक्ष असावं.
शेतकऱ्याच्या बाबतीत हा
त्यांनी का आता जशी कारखाना आहे त्यापेक्षाही चांगली उन्नती होईल, चांगली प्रगती होईल. जे बाबा निघले त्यापेक्षा सव्वा नक्कीच साहेब करतील अशी आम्हाला खात्री आहे.
आता तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी का सभासद?
ऊस उत्पादक शेतकरी
आम्ही ऊस उत्पादक आणि सभासद पण आ- आमच्या वड कधीपासून
कधीपासून?
अ, बाबांपासून, वडिलांपासून.
आला बाबांपासून, आमच्या वडिलांपासून
तुम्ही दोघे सख्खे भाऊ.
हो सख्खे भाऊ.
सख्खे बाबा.
आता ते शेरकरांसोबत, तुम्ही कोणासोबत?
आम्ही पण साहेब शेरकर साहेबांसोबत,
<laughs>
दोघे पण.
हा? आमचं संपूर्ण कुटुंबच या ह्याच्यामध्ये.